चला जैन विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यघटना हा विषय घेऊन आलेलो आहे बाळांनो. तर राज्यघटना या विषयामधील आपल्याला प्रथम म्हणजेच पहिलं प्रकरण बघायचं बाळांनो, ते म्हणजे प्रस्तावना. आता लक्षात घ्या बाळांनो, या प्रस्तावनेमध्ये दिलेलं आहे आपल्याला की राज्यघटना म्हणजे काय किंवा राज्यघटना बाळांनो कशाला म्हणायचं आहे. तर लक्षात घ्या बाळांनो, राज्यघटना म्हणजे बाळांनो असा दस्तऐवज असतो की ज्यामध्ये शासनाचे स्वरूप तसेच नागरिक आणि शासन यांच्यातील संबंधाची जी निश्चिती असते, या निश्चितीचं जो काही वर्णन करणारे कायदे असतात आणि नियम ज्याच्यामध्ये दिलेला असतो यांचा जो काही समावेश असतो बाळांनो, त्याला म्हणायचं असतं राजांनो राज्यघटना. आता पुन्हा एकदा व्याख्या सांगतो, नीट वाचा, समजून घ्या. राज्यघटना म्हणजे असा दस्तऐवज ज्यामध्ये शासनाचे स्वरूप तसेच नागरिक आणि शासन यांच्यातील संबंधाची निश्चिती आणि वर्णन करणाऱ्या कायद्यांचा आणि नियमांचा समावेश असतो, यालाच आपण राज्यघटना असं म्हणायचं असतं बाळांनो. लक्षात घ्या, आता राज्यघटना जी असते बाळांनो, ही राज्यघटना शासन संस्थेचा मूलभूत कायदा असतो बाळांनो. जर परीक्षेत जर प्रश्न विचारला गेला बाळांनो की शासन संस्थेचा मूलभूत कायदा, बरोबर, तर बाळांनो शासन संस्थेचा मूलभूत कायदा कोणता, तर शासन संस्थेचा मूलभूत कायदा म्हणजेच काय बाळांनो, राज्यघटना ही शासन संस्थेचा मूलभूत कायदा असते बाळांनो. ओके, चला लक्षात घ्या पुढचा पॉइंट बघितला आपण, शासन संस्थेचा मूलभूत कायदा म्हणजे राज्यघटना असते, बरोबर. आता जी काय आपली भारताची घटना आहे बाळांनो, या घटनेची जर आपण रचना बघितली राजांनो, तर बघा लक्षात घ्या, मूळ घटना जर बघितली आपण, आता मूळ घटना आपण कधी स्वीकारलेली आहे बघा, पूर्ण कधी झालेली लिहून, तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. लक्षात घ्या बाळांनो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपली राज्यघटना लिहून पूर्ण झालेली आहे बाळांनो, बरोबर, आपण स्वीकारलेली आहे. तर या मूळ घटनेचा जर आपण विचार केला बाळांनो, तर या मूळ घटनेमध्ये एक प्रस्तावना होती बाळांनो, लक्षात घ्या, एक प्रस्ताविका, त्यामध्ये आठ अनुसूची होत्या बाळांनो, बावीस भाग होते आणि तीनशे पंच्याण्णव कलम होते बाळांनो. नंतर बाळांनो आपली जी काय राज्यघटना आहे, या राज्यघटनेची अंमलबजावणी झालेली आहे बाळांनो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. लक्षात घ्या, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या आपल्या राज्यघटनेची अंमलबजावणी झालेली आहे बाळांनो. ओके, मग अंमलबजावणी झाल्याच्या नंतर सध्या स्थितीला जर आपण आपल्या राज्यघटनेचा जर विचार केला तर वेगवेगळ्या प्रकारच्या घटना दुरुस्ती झाल्यात आणि एकशे पाचावी ज्यावेळेस घटना दुरुस्ती झाली बाळांनो, तर सध्या स्थितीला आपल्या राज्यघटनेमध्ये बाळांनो एक प्रस्ताविका आहे, बारा अनुसूची आहेत, पंचवीस भाग आहेत आणि चारशे अडुसष्ट कलम आहेत बाळांनो. लक्षात घ्या, आता फरक लक्षात घ्या.
मूळ घटनेमध्ये आणि सध्याच्या घटनेमध्ये बदल काय आहे? तर मूळ घटनेमध्ये बाळांनो एक प्रस्ताविका, आठ अनुसूच्या, बावीस भाग आणि तीनशे पंच्याण्णव कलम होते. तर सध्याच्या घटनेमध्ये जर विचार केला बाळांनो आपण, घटना दुरुस्ती झाल्याच्या नंतर सध्या घटनेमध्ये बाळांनो एक प्रस्ताविका आहे, पंचवीस भाग आहेत, बारा अनुसूच्या आहेत आणि चारशे अडुसष्ट कलम आहेत बाळांनो. ओके, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपली राज्यघटना ही या राज्यघटनेचा बाळांनो अंमलबजावणी झालेली आहे. ओके.